दिवाळीनिमित्त समुद्रपूर येथे दुय्यम खडा तमाशा लोककलेचा जल्लोष. दिवाळी सणाच्या निमित्तानं समुद्रपूर येथे लोककलेचा रंगतदार आणि सांस्कृतिक महोत्सव पार पडला. शाहीर सुरमाताई बारसागडे अटाळा आणि शाहीर विठ्ठल माहुरे चंद्रपूर यांच्या दुय्यम खडा तमाशानं उपस्थित रसिकांची मने जिंकली. गिरड बायपास रोडवरील हॉटेल बायपासजवळील रंगलेल्या या कार्यक्रमात डान्सर विश्वजित भंडारा आणि डान्सर अक्षय चंद्रपूर यांनी लेडीज वेशभूषेमध्ये ढोलकीच्या तालावर जबरदस्त नृत्य सादर केले. तमाशा, नृत्य, लोककला आणि गायनाच्या अद्भुत संगमानं सारा परिसर रंगला. प्रमुख पाहुणे म्हणून आणि उपस्थित मान्यवर कार्यक्रमाचे अध्यक्ष अतुल वांदिले, महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट होते. त्यांच्या समवेत अनेक मान्यवर उपस्थित होते, ज्यात दशरथजी ठाकरे, सुभाषभाऊ चौधरी, डॉक्टर सोनम मेंढे, सामाजिक कार्यकर्ता प्रफुल्लभाऊ उसरे, तालुका अध्यक्ष काँग्रेस, कृष्णाराव शहराध्यक्ष काँग्रेस, मधुकर कांबडी शहराध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस, पत्रकार सुरेशभाऊ भगत, अतुल चौधरी अध्यक्ष युवा राष्ट्रवादी काँग्रेस, श्रीकृष्ण मुण, विलासभाऊ निवटे, मयूर परमोरे, शंकर काळे, प्रकाश शिंदे, महादेव शिंदे, मुजीब खा पठाण सामाजिक कार्यकर्ता. यावेळी तालुक्यासह अन्य जिल्ह्यातून आलेल्या लोकांनी या खडा तमाशाचा मनमुराद आनंद लुटलाय. महिला व पुरुषांची अफाट गर्दी पाहायला मिळाली. गावगाड्यातून आलेल्या प्रेक्षकांनी पारंपरिक लोककलांना भरभरून दाद दिली आहे. अतुल वांदिले यांनी आपला अमूल्य वेळ देत कार्यक्रमास मार्गदर्शन केले. त्यांच्या उपस्थितीबद्दल शाहीर विठ्ठल माहुरे यांनी सर्व प्रेक्षकांनी मनपूर्वक आभार मानले. कार्यक्रमाचं उत्कृष्ट संचालन पत्रकार सुरेशभाऊ भगत यांनी केले. आयोजक प्रमुख श्रीकृष्णा राऊत, प्रकाश शिंदे, महादेव शिंदे व त्यांच्या मित्रपरिवाराने उत्तम आयोजन करून या महोत्सवाचं यश निश्चित केले. सर्व स्तरातून आयोजकांचे भरभरून कौतुक होते आहे. प्रमोद झिवड, Jansangram news, Samudrapur.